नमस्कार मंडळी, Monali शिवकर यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज मी बनवणार आहे केवल्याच्या वड्या. केवला हा एक रानभाजी आहे. हे पहा, अशी असते. ही मी स्वच्छ साफ करून घेतलेली आहे. त्यासाठी लागणारं साहित्य, इथे मी केवल्याची भाजी घेतलेली आहे, आपलं बेसन, धनेजिरे पावडर, गरम मसाला, चिंचेचा कोळ, तीळ, तांदळाचं पीठ, अद्रक लसूण मिरची कोथिंबीरची पेस्ट, आगरी कोळी मसाला, हळद, मीठ आणि तेल. आता आपण कृतीला सुरुवात करूया. तर सर्वप्रथम आहे ना, मी आपला तो केवला आहे ना, केवल्याची पानं ती बारीक कापून घेणार आहे. आता मी एका वाडव्यामध्ये आपला केवला हा कापून घेतलेला आहे बारीक. हा केवला आहे ना थोडा चिकट असतो हा. तर ह्यामध्ये टाकणार आहे मी अद्रक लसूण मिरची कोथिंबीरची पेस्ट, धनेजिरे पावडर, गरम मसाला, तीळ, तांदळाचं पीठ, बेसन, आगरी कोळी मसाला, हळद, मीठ, आता हे मिश्रण चांगलं एकजीव करून घ्यायचं आहे. आता ह्यामध्ये ना मी आपला चिंचेचा कोळ टाकते. आणि याच्यातूनच चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. आता ह्याचे आहे ना मी रोल करून घेते. जसे आपण कोथिंबीरीचे वगैरे करतो ना तसे रोल करून घ्यायचे आहे.
अशा प्रकारे मी हे रोल करून घेतलेले आहे. आता हे आपण उकडून घेऊया. आता मी लंगडीमध्ये पाणी गरम करत ठेवले. मी चाळणीवर तेल टाकून घेणार आहे. रोल आता हे रोल आहेत ना, दहा ते पंधरा मिनटं आपण उकडून घेणार आहोत. पहा, अशा प्रकारे मी चाळणीवर ठेवलेत. आता हे मी दहा ते पंधरा मिनटं चांगली स्टीम देऊन उकडून घेणार आहे. एक दहा ते पंधरा मिनिटांनंतर आपल्या केवल्याच्या वड्या चांगल्या शिजून झालेल्या आहेत. आता ह्या मी तळून घेणार आहे. आता इथे तव्यामध्ये चांगलं तेल गरम झालेलं आहे. आता मी ह्या आपल्या वड्या कट करून घेतलेल्या आहेत. आता ह्या मी तळून घेते. आपल्या वड्या आहेत ना, दोन्ही साईडनी खरपूस रंग येईपर्यंत तळून घ्यायचे आहेत. एक दोन ते तीन मिनिटांनंतर आपल्या वड्या पलटून घ्यायच्या आहेत. तर दुसऱ्या साईडने सुद्धा चांगला खरपूस रंग येईपर्यंत तळून घ्यायचे आहे. अशा प्रकारे सर्व वड्या आपल्या दोन्ही साईडने कुरकुरीत तळून घेतलेल्या आहेत. आता मी गॅस बंद करते. अशा प्रकारे तयार आहेत आपल्या केवल्याच्या वड्या. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.